मला फक्त अजित पवार यांना हरवायचं आहे, विजय शिवतारे. राष्ट्रवादीकडून गैरसमज पसरवले जात आहेत की मला फक्त अजित पवार यांना हरवायचं आहे. मी शरद पवार यांचा माणूस असल्याचं सांगितलं जात आहे. मी लढतोय ते जिंकण्यासाठी. लढाई पवारांच्या विरोधात आहे. ही लढाई खूप मोठी आहे. सुनील तटकरे म्हणतात की शिवतारेची स्क्रिप्ट कोण लिहून देतं त्याला मी सांगतो आता. शरद पवार आणि अजित पवार यांना देखील माहिती आहे विजय शिवतारे कोण आहेत. या रावणाचा वध करण्यासाठी बापू ठाम आहेत. माझ्या माणसांना त्रास दिला जात आहे. अजित पवारांनी खूप पापं केली आहेत. अख्ख्या राज्याला हा ग्रामीण दहशतवाद हा शब्द माहीत पडेल. सत्तर वर्षात यांनी काय केलं? फक्त घुसले, यांनी फक्त घुसखोरी केली. ईस्ट इंडिया कंपनी आहे ती गेली, आता पवारांची कंपनी आली. शरद पवार आणि अजित पवार म्हणजे एक राक्षस आणि दुसरा ब्रह्म राक्षस. दोघांचा खात्मा करायचा आहे. यांनी प्रचंड अन्याय केलेले आहेत. कपट कारस्थानी पवारांनी अनेकांना संपवलं, आता यांना बाजार दाखवण्याची वेळ आली आहे. Bureau report, Tej Marathi news.
Vijay Shivtare नाव महत्वाचं नाही. ही लढाई मी प्रत्येक ठिकाणी सांगत आलो आहे. ही लढाई प्रस्थापित झुंडूशाही, घराणेशाही पवारांची, त्याच्या विरुद्ध जनसामान्यांची लढाई, सर्वसामान्य मतदारांची लढाई, त्यांचं प्रतिनिधित्व विजय शिवतारे करतोय. नाव विजय शिवतारे आहे, परंतु लढाई कुणाविरुद्ध आहे? पवारांच्या विरुद्ध. ही तुमच्या आमची लढाई आहे. लढाई छोटी नाहीये, लढाई मोठी आहे. पण लक्षात घ्या, आम्हाला वारसा आहे हो त्या रक्ताचा. मोगलांचं प्रचंड एवढं मोठं साम्राज्य देशातलं, कोणी मोगलांच्या विरुद्ध बोलला की त्याची मान कापायची किंवा त्याला झाडाला मारून कापून फास द्यायची, अशी भीती असताना सुद्धा या पुरंदरने अनेक यवानांचा खात्मा केलाय. परवा बोलता बोलता त्या मला त्या राष्ट्रवादीच्या कोण बापू भेगडे कोणतरी त्याने होल मारली, ते मुंबईला जाताना म्हणले की मावळमधून रस्ता जातो, मग आम्ही बघू, मग आता स्ट्रॅटेजी कशाला सांगू. पहिलं तर मस्ती केली माझ्या कुठच्या तरी कार्यक्रम आहे, मावळ रस्त्यांना बापू विमानाने जातो, काय मध्ये काय अडकवायचं बघ, बघ हेलिकॉप्टर एक. आणि त्याचबरोबर मुद्दा मी काय बोलतो, हा बापू इकडे भेगडे दिलेली धमकी, पण नाही त्याला अनुषंगून मुद्दा होता का? हा आलं लक्षात, हेलिकॉप्टर जाऊ दे. त्याला मी सांगितलं, अरे बापू, त्या अजित पवारने गोळीबार केला, शेतकऱ्यांना गोळ्या घातल्या, थंड रक्ताचे तुम्ही गप्प राहिला, हा पुरंदर आहे. मान कापल्यानंतर सुद्धा पाचशे वन कापलेला हा पुरंदर आहे.
कुणाशी बोलतोयस? नादी लागायचं. आणि ते शरद पवारांनाही माहिती आहे विजय शिवतारे काय आहे, अजित पवारांनाही माहिती आहे, तुम्हाला तेवढी जास्त कल्पना नाही. कधी कधी हवा करतात, अरे बापूंची तब्येत ठीक आहे, ठीक नाहीये. अरे बापूंची तब्येत ओपन हार्ट सर्जरी होऊन तीन वेळा महिन्या आठवड्यातून डायलिसिस करत बापू एवढा ठणठणीत आहे ना, या रावणाचा वध करण्यासाठीच बापू दहशतवाद. मी आज टीव्हीला सुद्धा बातमी देणार, ग्रामीण टेररिझम, रुरल टेररिझम, ग्रामीण भागातला दहशतवाद या पवारांनी केलेला संपूर्ण महाराष्ट्रात आणि इथे देखील. काय रे विजय बापूचा कार्यकर्ता आहे, त्याचा ऊसच तोडायचा नाही. विकास सोसायटीत कोणतरी उलट उलट्या विचाराचा आपल्या असं करतो काय ग्रामपंचायतला, त्याला कर्जच द्यायचं नाही, त्याला पाणीच द्यायचं नाही, त्याचा एखादा थकला हप्ता बिप्ता थकला की त्याचा ट्रॅक्टर लगेच ओढून आणायचा. त्याची कोणाची चांगल्या माणसाची पतपिढी असेल तर तिथे डीडीआरला सांगून इन्क्वायरी लावायची, त्यांना जाम करून टाकायचं. अजितदादांचा अजितदादांनी केलेला पाप जर तेवढा विजय शिवतारे स्ट्रॉंग नसता तर श्रीनाथ पतसंस्था पंचेचाळीस वर्षांचा आबाची मेहनत शेवटच्या क्षणाला ही पतपेढी काढली होती. ऑर्डर झाली, प्रशासक नेमा, सहा वर्ष आबा आता निवडणूक लढू शकत नाही, तिसऱ्या दिवशी फॉर्म भरायचे होते. याच उद्धव साहेबांना असं ठणकावलं, आबा होते गाडीत, पळत ओएसडी वगैरे रस्त्यात येऊन भेटले. कोणी केलं होतं? अजित पवारांनी केलं होतं बाळासाहेब पाटलांना सांगून. ही ग्रामीण दहशतवाद, हा रुरल टेररिझम, अख्ख्या महाराष्ट्राला आता हा शब्द माहीत पडेल जो राष्ट्रवादीने केलेला आहे, सर्व ठिकाणी केला. मी नेहमी सांगतो, सकाळी शेतकरी उठला, गायची धार काढायला गेला तर गायचं धार गाय ती कुठून कुठून या संस्था म्हणून संस्थांवर बोकड बनून बसायचे. दूध द्यायला गेलं की डेअरी यांची, शाळेत पोराला घेऊन चालला की फटफटी येते, फटफटी यांच्याकडून घेतली, शाळा यांचीच, बँका यांच्याच. सत्तर वर्षात स्वतः काय केलं नाही, परंतु एक घुसले. सोमेश्वर साखर कुणी बनवला?
उद्धव ठाकरे बरोबर घुसले, सगळ्या ठिकाणी काही केलं नाही, घुसले. आणि म्हणून ही घुसखोरी मी सांगतोय, ईस्ट इंडिया कंपनी परत गेली लंडनला आणि महाराष्ट्रात ही पवार कंपनी घुसली, डिवाइड अँड रूल करत घरं फोडली. आणि म्हणून आता त्यांचा पापाचा घडा भरलाय. कुणीही सांगत असेल की मी शरद पवारांची मदत करतो, दोघेही तेवढेच, एक राक्षस एक ब्रह्म राक्षस, दोघांचा खात्मा करायचा आपल्याला, काय व्हायचं दोघे त्यांचा नेता. आता सगळी शेवडी दोन दोन पोरांची लेकराची पंधरा वर्षात हे झाले, पण अजूनही सगळ्या महाराष्ट्रभर जे आज दहा दिवस चाललंय त्याच्यामधून पुन्हा सगळी शेवडी त्या BARAMATI लोकसभा मतदारसंघातील आपल्या पाठीमागे उभे राहणार, हे चित्र पुन्हा तसंच मला दिसतं. आणि म्हणून गावागावातून आज संभ्रम काय करते राष्ट्रवादी, एकच संभ्रम करते. पहिला, अजित पवारांवर खूप खुन्नस आहे बापूंची, ते आहेच. आणि म्हणून अजित पवारांना पाडण्यासाठी विजय शिवतारे उभे.
समाज मोठं कोणी थांबलं नाही पाहिजे.
मी बोलतो गैरसमज असा केला जातोय राष्ट्रवादीकडून की वैयक्तिक खुन्नस म्हणून अजित पवारांना पाडण्यासाठी विजय शिवतारे उभे आहेत. आणि काही ठिकाणी तर असा प्रचार केला जातोय की विजय शिवतारे म्हणजे शरद पवारांचे हस्तक झाले की काय. सुनील तटकरे परवा बोलले की विजय शिवतारे जी स्क्रिप्ट वाचतात ती कोणी लिहिली आहे? आता त्याला मी सांगितलं, काय सांगायचं ते सांगितलं. अशा प्रकारचा नालायकपणा पुरंदरची माती आणि कऱ्हेचं पाणी कधीच करणार नाही. नाव घेतले मोठे मोठे, अरे बापू तुमची विधानसभा सेव्ह करून घ्या, तुम्ही आणखी काय करायचं करा, अजित पवारांचा शब्द घ्या, अजित पवार तुमच्यासाठी निवडून आणण्यासाठी शब्द घेतले. ते म्हटलं दळभद्राचा शब्द मला, अरे माझ्या पाठीमागे एवढी मोठी जनता आहे, मला काय करायचं आहे तुमच्या नेत्याचे शब्द? अपक्ष लढून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अपक्ष लढतात. राजू शेट्टी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन अपक्ष लढतात, येतात ना निवडून. आमच्या ते बच्चू कडू येतात ना निवडून. लोकांबरोबर राहिलं, लोकांसाठी लढलं, स्वार्थ काही नाही तर लोक तुमच्याबरोबर राहतील. आणि लोकशाहीमध्ये कसली भीती बाळगायची कारण. म्हणून मित्र हो, मी एवढंच आपल्याला एवढ्यासाठी सांगतो, प्रचंड अन्याय केले त्यांनी. बापूसाहेब खैरे हे मित्र, आबांनी सगळी माहिती दिली, मी तुम्हाला फक्त एक आठवण करून देऊ इच्छितो.
दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये कुठच्या भविष्यवेत्यांनी सांगितलं होतं की विजय बापू शिवतारे जिंकू शकतो? नाही ना. अगदी प्रवेशाला आपण मुंबईला गेलो तेव्हापासून जी सुरुवात झाली ती निवडणूक जिंकून रिझल्ट लागेपर्यंत बावीस ऑक्टोबर पर्यंत प्रचंड लढाई, उत्साह जो त्यावेळेस होता आणि ती आपण ही निवडणूक जिंकली. मी तुम्हाला सांगतो, आजचं हे चित्र पाहून आणि गावोगावी फिरतोय, शंभर टक्के विजय जिंकणार, जिंकणार, जिंकणार. लक्षात घ्या.